अपने परिसर घड़ोड़ पहाड़ी पहात रहा आमची मुंबई न्यूज यूट्यूब वर बगित लिया है फेसबुक वर बगित लिया है आ, अगर किसी बदतमीज इंसान से बहस हो तो हार मान लेना चाहिए क्योंकि इंसान कितना भी अच्छा हो कुत्ते से अच्छा भोग नहीं सकता Uh, मी याच्या बाबतीत बोलत नाही या महिलेच्या पण uh, ज्या प्रकारे ही महिलेची भाषा जी वापरत आहे uh, मला सांगण्यात आलेलं आहे ती एस सीची आहे एस सी कॅटेगरीमध्ये निवडून आलेली आहे मग तिला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांनी वाचली की नाही वाचली मला माहीत नाही आहे पण त्या लोकसभामध्ये फक्त भाजप प्रेणित आहे भाजपच्या तिकीट तिला पाहिजे म्हणून संविधानात विसरली असेल तर ह्या संविधानामध्ये कुठलाही असा हे नाही आहे की कुणाला तुम्ही बडजबरीने जबरदस्ती करून हे सांगा तुम्हाला सांगावेच लागेल असं तुद्धी साहेबांनी स्पष्ट लोकसभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही पुरुषोत्तम रामचा आदर करतो आम्ही नथुरामचा आदर करत नाही हे सारखे लोक आहे ज्यांच्या बाबतीत तुम्ही मला प्रश्न विचारलेले आहे पण ही महिलेच्या बाबतीत आपण काही महिन्यापूर्वी तिच्या जे एक आंदोलन सुरू केली होती की के हनुमान चालिसा आपल्या घरामध्ये नाही वाचायचं उद्धव ठाकरेच्या घराच्या समोर जाऊन आपल्याला वाचायचे आहे म्हणजे अशा प्रकारची चीप पब्लिसिटी घेण्यासाठी ती अनेकदा चर्चेत आलेली आहे यावेळी तिला अवेशी साहेब मिळालेले आहे चर्चेमध्ये येण्यासाठी आम्ही जास्त अशा महिलांना महत्व देत नाही आहे कारण खूप चीप लेवलची ती पॉलिटिक्स करते आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा